फायदेशीर घर मित्रांनो, तेही खूप स्वस्तात. सरकार मान्यता प्राप्त रेरा रजिस्टर प्रोजेक्ट आणि नॅशनलाइज गव्हर्नमेंट बँकेकडनं तुम्हाला ह्या प्रॉपर्टीजला up to ninety nine percent home loan facility देखील उपलब्ध आहे. सो मित्रांनो, ही सुंदर लोकेशन आहे तुम्हा लोकांसाठी. सगळ्यात आधी मी प्रॉपर्टीच्या अवतीभोवतीचा एरिया तुम्हाला एक्सपिरियन्स करून देतोय. मित्रांनो, ही प्रॉपर्टी आहे लोढा पलावा सिटीमध्ये. तुम्हाला ही प्रॉपर्टी एक्सपिरियन्स करायला मिळते. खूप चांगल्या हायलायटेड स्पॉट्सला ही प्रॉपर्टी तुम्हाला बघायला मिळते. प्रोजेक्टच्या अगदी सेंटर लोकेशनला ही प्रॉपर्टी तुम्हाला बघायला मिळते. क्लब फॅसिलिटी, गार्डन फॅसिलिटी सगळं काही मोक्यावर तुम्हाला बघायला मिळतं या प्रॉपर्टीच्या अवतीभोवती. हा जो परिसर तुम्ही एक्सपिरियन्स करताय, हा पूर्णपणे ह्या प्रॉपर्टीच्या सराउंडिंग एरियाचा परिसर आहे. खूप सुंदर लोकेशन आहे मित्रांनो. Lodha Palava City खूप स्मार्ट सिटी आहे. खूप छान इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला इथे बघायला मिळतं. खूप छान फॅसिलिटी तुम्हाला इथे बघायला मिळतात मित्रांनो. खूप उत्कृष्ट लोकेशन फक्त तुम्हा लोकांसाठी. लोधा बिल्डरचं काम तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतं. काही अशा पद्धतीने तुम्हाला इंटरनल सोसायटीमध्ये मुलांना प्ले एरिया देण्यात येतो, प्ले सेक्शन्स देण्यात येतो, मुलांना खेळायला स्पेस मिळतो, वॉकिंग स्पेस मिळतो तुम्हाला. मिनी गार्डन फॅसिलिटीज तुम्हाला उपलब्ध करून दिली जाते, जिथे तुम्ही तुमचा टाईम स्पेंड करू शकतात, फिरू शकतात, वेळ घालवू शकतात. त्या व्यतिरिक्त तुम्हाला मेगा खूप मोठ्या लँडस्केपमध्ये ह्यूज गार्डन सेक्शन्स पण इथं उपलब्ध करून दिले जातात. तसं या सुंदर प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी Lodha Palava City Dombivali ईस्टमध्ये उपलब्ध आहेत. चला, ह्या प्रॉपर्टीतून मिळणारा व्ह्यू आपण एक्सपिरियन्स करूया. काही अशा पद्धतीचा तुम्हाला पूर्णपणे ओपन व्ह्यू एक्सपिरियन्स करायला मिळतो. खूप सुंदर व्ह्यू एक्सपिरियन्स करायला मिळतो. प्रोजेक्टचा सेंटर पॉईंट तुम्हाला इथून एक्सपिरियन्स करायला मिळतो मित्रांनो. चला, प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करूया. हा आहे तुमच्या प्रॉपर्टीचा एंट्रन्स. ह्या प्रॉपर्टीचा तुम्हाला एक मेजर ॲडव्हान्टेज बघायला असा मिळतो की या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला सेफ्टी डोअर, ग्रिल्स ऑफर केले जात आहे आणि बऱ्यापैकी काळापासून ही प्रॉपर्टी अनयूज कंडिशनमध्ये आहे, वापरली गेलेली नाही आहे. एक तुम्हाला छानपैकी प्रायव्हेट एंट्रन्स तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो. एक छानपैकी लॉबी बघायला मिळते. मित्रांनो, ही एक one B H K property तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळते Lodha Palava City Dombivali ईस्टमध्ये. One B H K property, five thirty six usable carpet area, seven fifty six super built up area with allotted registered covered car parking तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. बऱ्यापैकी काळापासून ही प्रॉपर्टी वापरण्यात आलेली नाही आहे. काही अशा पद्धतीने स्मार्ट स्पेस तुम्हाला तुमच्या एंट्रन्सला बघायला मिळतो, जो तुम्हाला खूप प्रेशियस फील करून देतो. प्रॉपर्टीमध्ये एंट्री करत असताना तुम्हाला प्रॉपर्टी एक भव्य पद्धतीने एक्सपिरियन्स करायला मिळेल. सो ही एक खूप सुंदर बाब आहे जी प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळते, जी अनदर प्रॉपर्टीजमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळत नाही. तुम्हाला ती गोष्ट ह्या प्रॉपर्टीमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळेल. सो मित्रांनो, काही अशा पद्धतीने a king size huge living room तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतोय. मित्रांनो, खूप मोठा स्पेस आहे. खूप ह्यूज किंग साईज स्पेस तुम्हाला तुमच्या लिव्हिंग रूममध्ये एक्सपिरियन्स करायला मिळतोय ह्या प्रॉपर्टीमध्ये.
तुम्हाला फायरसाठी फायर इंडिकेशन्स लावून देण्यात आले आहेत. एक बेड ऑफर करण्यात येलो येत आहे. सेफ्टी ग्रिल्स तुम्हाला ऑफर केले गेले आहेत. ह्यूज लिव्हिंग रूम तुम्ही एक्सपिरियन्स करता आहेत फ्रेश अनटच कंडिशनमध्ये. प्रॉपर्टी सध्या मॅसी कंडिशनमध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल, पण याचं एक कारण आहे, ही प्रॉपर्टी बऱ्यापैकी काळासाठी वापरण्यात आलेली नाही आहे आणि काही अशा पद्धतीने ओपन व्ह्यू तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतोय तुमच्या लिव्हिंग रूमच्या बाल्कनीतून, विंडोतून, सॉरी विंडोतून तुम्हाला अशा पद्धतीने ओपन व्ह्यू एक्सपिरियन्स करायला मिळतोय. खूप सुंदर बाब, सुंदर गोष्ट तुम्हाला इथे बघायला मिळते. सो मित्रांनो, हा आहे तुमचा विंडोतला व्ह्यू. आता मी तुम्हाला नेतोय तुमच्या पॅसेज सेक्शनमध्ये. हा आहे तुमचा passage section, one B H K property, Lodha Palava City, Dombivli East, five thirty six usable carpet area, seven fifty six super built up area with car parking. So तुम्ही एक्सपिरियन्स करताय तुमच्या प्रॉपर्टीचा बाथरूम सेक्शन. समोरच तुम्ही तुमचा बेसिंग सेक्शन बघितला, आजूबाजूला तुम्हाला टॉयलेट बाथरूम सेक्शन बघायला मिळतो. ह्या वन बी एच के प्रॉपर्टीमध्ये मित्रांनो तुम्हाला सिंगल टॉयलेट बाथरूम एक्सपिरियन्स करायला मिळतोय. त्याच्याच अपोजिट पॅसेज सेक्शनमध्ये त्याच्याच अपोजिट तुम्हाला बघायला मिळतोय तुमचा स्मार्ट किचन, ज्यात तुम्हाला दोन प्लॅटफॉर्म बघायला मिळतात, एक मिनी प्लॅटफॉर्म आणि एक ह्यूज प्लॅटफॉर्म. समोरच तुम्हाला तुमची ड्राय बाल्कनी बघायला मिळते with exhaust fan. Dedicated fridge section पण तुम्हाला इथे देण्यात आला आहे. मी पुन्हा तुम्हाला लोकांना रिपीट करू इच्छितो मित्रांनो, ही प्रॉपर्टी बऱ्यापैकी काळासाठी वापरण्यात नाही आहे, अनयूज प्रॉपर्टी आहे, त्यामुळे ही प्रॉपर्टी थोडी डर्टी आणि मॅसी कंडिशनमध्ये आहे. प्रॉपर्टी ज्यावेळेस आम्ही तुम्हाला हँडओव्हर करतो, पूर्ण प्रॉपर्टी ही मेंटेन कंडिशनमध्ये, सर्व्हिस कंडिशनमध्ये तुम्हाला ऑफर करतो, ज्याच्याने तुम्हाला डेली लाईफमध्ये प्रॉपर्टीवर पोझिशन घेत असताना काही त्रास उद्भवत नाही. सो तुम्ही त्या गोष्टींसाठी बेफिकर राहा. ड्राय बाल्कनीमध्ये देखील तुम्हाला खूप छान स्पेस एक्सपिरियन्स करायला मिळतोय. ड्राय बाल्कनीतून तुम्हाला खूप छान व्ह्यू बघायला मिळतोय. प्रॅक्टिकल ड्राय बाल्कनी आहे, कपडे वगैरे सुकवू शकतात. डेडिकेटेड वॉशिंग मशीन सेक्शन आहे, नॅचरल लाईट कंडिशन. सो मित्रांनो, अनदर ॲडव्हान्टेज, अनदर ट्रूथ तुम्हाला एक्सप्लेन करतो. प्रॉपर्टीमध्ये कुठेच लाईट, दिवा, फॅन काहीच चालू नाही आहे. एम्प्टी रॉ व्हिडिओ तुम्ही एक्सपिरियन्स करतायत. सो याच्याने तुम्हाला खरं खोटं काय ते सगळं कळून जातं प्रॉपर्टीचं. सो मित्रांनो, ही प्रॉपर्टी तुम्हा लोकांना बेडरूममध्ये बाल्कनी ऑफर करते. सो या प्रॉपर्टीला तुम्हाला बेडरूम बाल्कनी ऑफर केली जाते. पूर्ण प्रॉपर्टीमध्ये ए सी, गिझर तुम्हाला लावून देण्यात येतात. सो मी तुम्हाला ह्या प्रॉपर्टीच्या बेडरूम बाल्कनीतून मिळणारा व्ह्यू एक्सपिरियन्स करून देतो. यात देखील तुम्हाला सेफ्टी ग्रिल्स ऑफर करण्यात आले आहेत आणि काही अशा पद्धतीने life time unblockable open view तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतोय ह्या प्रॉपर्टीतून. ही प्रॉपर्टी एकवीस फ्लोअरच्या टॉवरमध्ये तुम्हाला मिडल फ्लोअरला बघण्यास मिळते.
सो हायली डिमांडिंग आणि रिकमेंडेड स्पॉट आहे हा कुठल्याही बिल्डिंगचा प्रॉपर्टी घेण्यासाठी. तो ही खूप सुंदर बाब आहे मित्रांनो. आणि अनदर खूप मेजर ॲडव्हान्टेज ह्या प्रॉपर्टीचा, ही एक वास्तू कंप्लायंट प्रॉपर्टी आहे. प्रॉपर वास्तू डायरेक्शनमध्ये ही प्रॉपर्टी तुम्हाला बघायला मिळते. सो मित्रांनो, जर तुम्ही ह्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्टेड असाल, वरती तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट डिटेल दिसतोय, तुम्ही मला कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि या प्रॉपर्टीसाठी तुमच्या साईट व्हिजिट नक्कीच बुक करा. माझा व्हिडिओ बघण्यासाठी खूप सारा धन्यवाद मित्रांनो. माझ्या व्हिडिओजला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहत चला. आणि अनदर ॲडव्हान्टेज, आम्ही तुम्हाला बँकेकडनं, नॅशनलाइज बँकेकडनं up to ninety nine percent home loan facility देखील उपलब्ध करून देतो. धन्यवाद मित्रांनो माझा व्हिडिओ बघण्यासाठी.